रत्नागिरी हायवे गेला, संकेश्वर मार्गे जाणारा कोकणाला गोव्याला जोडणारा हायवे झाला, गगनबावड्याला मार्गाने जाणारा हायवे त्या ठिकाणी झाला. कुठेही लोकांनी विरोध केलेला नाही. कोल्हापूरमध्ये या कुठल्याही रस्त्याला लोकांनी विरोध केलेला नाही, भूसंपादन झालेला आहे. या रस्त्याला जो विरोध आहे, कारण की पॅरलल मार्ग या रस्त्याला प्रचंड असा पॅरलल मार्ग असताना फक्त कोण हुजूर आहे यातलं आम्हाला माहित नाही. काल रवींद्र चव्हाण साहेब म्हणले की गोवा मुंबई हायवेत कोणतरी हुजूर आहे. आता इथं हुजूर कोण आहे मंत्री महोदयांनी जाहीर करावा. जी हुजूर आहे की ज्यांच्यासाठी हा रस्ता त्या ठिकाणी केला जातो. मागणी नसताना हा रस्ता, आमचं म्हणणं आहे सभापतीमध्ये शक्तीपीठाबद्दल एवढीच आपुलकी श्रद्धा असेल, 86,000 कोटीपैकी 5-5 हजार कोटी रुपये या सगळ्या शक्तीपीठाला द्या. आम्हाला वारीला जाणाऱ्या माणसांना हा रस्ता मागितलेला नाही तुमच्याकडं. तो वारकरी आमचा चालतच पंढरपूरला त्या ठिकाणी जातोय. तुळजाभवानीला जाणाऱ्या माणसांना रस्ता मागितलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या सुपीक डोक्यातनं, हा कॉन्ट्रॅक्टरांच्या सुपीक डोक्यातनं आलेला हा रस्ता आहे. पॅरलल याला रस्ते त्या ठिकाणी सभापतीमध्ये प्रचंड आहेत. टोल 1500-2000 रुपये असणार आहे. आज विमानाच्या तिकिटानं नागपूर ते गोवा 4,500 मध्ये माणूस जातो. तुमचं पेट्रोल डिझेलचा खर्च 10-12 हजार रुपये येणार आहे. तुम्ही म्हणता 8 तासात 10 तासात या ठिकाणी माणूस जाणार. मागणी नाही कुणाची, गरज नाही. आणि म्हणून सभापती महोदय याच्यावर प्रचंड विरोध या सगळ्या गावांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. 27,000 एकर शेती आज बाजूला जाणार आहे. त्याचबरोबर कृष्णेचा महापूर असेल, पंचगंगेचा महापूर असेल, या सगळ्याची पार्श्वभूमी या रस्त्याला आहे. आता बजेटमध्ये कालच सरकारनं जाहीर केलंय, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणाऱ्या जीवित वित्त हानी टाळण्यासाठी 200 कोटी रुपयाचा प्रतिसाधक्षम विकास कार्यक्रम. इकडं 200 कोटी रुपये तुम्ही घालायला लागलाय की पूर थांबवण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला मात्र या रस्त्यावर आकडा चुकलाय मला वाटते, मग 200 कोटी त्यामुळं, आणि इकडं 48 पूल बांधणार आहेत की ज्या पुलाच्या माध्यमातून पुराला या ठिकाणी निमंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून जवळजवळ 94% सुपीक जमीन या शक्तीपीठ मार्गामधून या ठिकाणी शेतकऱ्यांची घेतली जाणार आहे. नेमकी या मार्गातून शक्ती कुणाला मिळणार आहे? या सगळ्या मार्गावर अधिकाऱ्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत का? समृद्धीचा अनुभव प्रचंड आहे राज्य शासनाला, प्रचंड विकास समृद्धीतून कुणाचा झाला हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे. आणि म्हणून हाच पॅटर्न आम्हाला या शक्तीपीठ मार्गामध्ये या ठिकाणी दिसतोय. सभापतीमध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे, शेवटचं वाक्य यातलं आहे, परिस्थितीचा आढावा घेऊन शेतकरी भूधारक यांना विश्वासात घेण्यात येईल. त्यानंतर सदर प्रकल्पाचे भूसंपादन प्रकरणी शेतकऱ्यांचे भूधारकांचे नुकसान होणार नाही या दृष्टीने कारवाई. आमची मागणीच नाही आहे मागणी चौपट दर द्या, दहापट दर द्या, मागणीच नाही आहे. आमची मागणी आहे हा रस्ता रद्द झाला पाहिजे. गरज नसलेला रस्ता आहे. 86,000 कोटीचं आता 56,000 रुपये कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावर तुम्ही काल टाकलेलंच आहे बजेटमधनं. 86,000 कोटी अजून वाढवून अजून किती वाढवणार आहात कर्ज? त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे सभापती महोदय की हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत, कोकणापर्यंत सगळ्यांची आहे. त्याबद्दल शासनानं स्पष्ट भूमिका मांडावी अशी आमची अपेक्षा आहे.